आजची आपली रेसिपी आहे mothers day special. होणाऱ्या आईसाठी शक्तिवर्धक असे पौष्टिक लाडू आज आपण तयार करणार आहोत. बाळंतपणाचा मूळ अर्थ म्हणजे गर्भात आकाराला आलेला जीव पूर्ण रूपात साकारताना मांडलेला जीवाचा आकांत म्हणजे बाळंतपण. बाळंतपण म्हणजे एका बाईसाठी पुनर्जन्मच असतो. बाईपणातून आईपणात रूपांतर होणारी अत्युच्च पातळी म्हणजे बाळंतपण. बाळंतपण हे तसं काही आजार नाही, पण जर आपण बाळंतपणानंतर योग्य प्रकारे काळजी जर घेतली नाही तर आजार व्हायलासुद्धा वेळ लागत नाही. आणि अलीकडच्या काही काळामध्ये तर तुम्हाला माहितीच आहे की स्त्रियांमध्ये बरेच आजार आपल्याला बघायला मिळतात आहे. त्यामध्ये गर्भपिशवीचा कॅन्सर, सांधेदुखीचा त्रास, आयरन कॅल्शियमची कमतरता असे बरेच आजार आहेत. हे सगळे आजार होण्यामागचं एकच कारण म्हणजे बाळंतपणानंतर न घेतलेली काळजी. हे पौष्टिक लाडू तयार करताना यामध्ये आपण काही असे आयुर्वेदिक पदार्थ टाकलेले आहेत की त्यामुळे अगदी ताकदवार, पॉवरफुल असे हे लाडू आपण तयार केलेले आहेत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी करता करता या लाडूचं काय महत्त्व आहे, का खायला हवे हे लाडू, त्याचंसुद्धा मी महत्त्व तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार, Monalirecipes and lifestyle तुम्हा सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. शक्तिवर्धक लाडू तयार करण्यासाठी इथे आपल्याला लागणारं जे साहित्य आहे तर सगळ्यात आधी आपण बघूया की आयुर्वेदिक घटक आपण यामध्ये काय काय घातलेले आहेत. तर हे जे दिसतंय तुम्हाला हे आहे अळीव, याला हळीवसुद्धा म्हणतात. आणि सगळ्या जे पदार्थ आहेत किंवा जे साहित्य आहे याचं जे प्रमाण आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. त्यानंतर ही जी पावडर तुम्हाला दिसते आहे ही आहे बत्तीसा पावडर. बत्तिसा पावडर ही मी आयुर्वेदिक दुकानामधून आणलेली आहे. यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये जडीबुटी टाकलेल्या असतात आणि ही बत्तिसा पावडर ऑनलाईनसुद्धा आपल्याला मिळू शकते. त्यानंतर हे जे आहे कमरकस, कमरकससुद्धा किती घ्यायचं, त्याचं काय प्रमाण राहील, याचं काय महत्त्व आहे ते सुद्धा मी तुम्हाला हळूहळू सांगेल. त्यानंतरचं साहित्य आहे आपलं गोळंबी. गोळंबी म्हणजे जे बिबा असतो त्या बिबाच्या आतली जी बी असते त्याला म्हणतात गोळंबी. त्यानंतर इथे आपण घेतलेलं आहे गाठी पिपळी. जी लेंडी पिपळी असते त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये किंवा मोठ्या आकारामध्ये जी पिपळी आहे त्याला म्हणतात गाठी पिपळी. त्यानंतर इथे आपण घेतलेलं आहे सुंठ. ही जी छोटी दिसते तुम्हाला ही आहे लेंडी पिपळी, ही काळ्या रंगाची असते आणि गाठी पिपळी ही पांढऱ्या रंगाची असते. त्यानंतर आपण इथे घेतलेला एक जायफळ. जायफळ आपल्याला इतकं लागणार नाही, त्याचं प्रमाण काय राहील ते आपण समोर बघूयात. तर हे आपलं झालं आहे आयुर्वेदिक जे लाडू तयार करण्यासाठी आपण जी जडीबुटी वापरलेली आहे ती. त्यानंतर हे जे दिसतंय तुम्हाला हे आहे डिंक, याला हिंदीमध्ये गोंद म्हणतात. आयुर्वेदामध्ये पौष्टिक घटकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे घटक आहे ते म्हणजे डिंक.
तर इथे आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे, गॅसवर एक कढई ठेवायची. कढईमध्ये हे सगळं जे साहित्य आहे हे आपल्याला परतून घ्यायचं आहे, भाजायचं नाही. आणि हे सगळं परतून घेताना गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला अगदी मंद ठेवायची आहे. मंद आचेवर हे सगळं साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं. तर सगळ्यात आधी आपण इथे गोळंबी टाकलेली आहे. गोळंबी व्यवस्थित परतून घेऊ. बाळंतपणानंतर ज्या आईला दूध नसतं किंवा ज्या आईचं दूध कमी असतं तर दूध वाढवण्यासाठी गोळंबीचा उपयोग हा आवर्जून केलाच पाहिजे. तर इथे मी अर्धा मिनिटपेक्षा थोडं जास्त याला परतून घेतलं आणि इथे परतून झालेली आहे गोळंबी. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया आपण गाठी पिपळी. गाठी पिपळी सुद्धा थोडी परतून घ्यायची आणि त्यामध्ये टाकायची आहे लेंडी पिपळी. तर लेंडी पिपळी इथे मी आठ ते दहा घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे जायफळ. तर जायफळ अर्ध्यापेक्षा थोडं कमी घेतलेलं आहे. जायफळ घातल्याच्या नंतर इथे आपण घातलेलं आहे सुंठ. तर सुंठ मी थोडं क्रश करून घेतलं आणि मग यामध्ये घातलेलं आहे. तर हे सगळं साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं. सुंठ आणि जायफळामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे, त्यामुळे अपचन, गॅस, ॲसिडिटी, डोकेदुखीचा त्रास, चक्कर येणे, झोप न लागणे त्यासाठी सुंठ आणि जायफळचा वापर केला जातो. लेंडी पिपळीमुळे खोकला, सर्दी किंवा गर्भाशयाच्या गाठी होऊ नये त्यासाठी सुद्धा लेंडी पिपळीचा हा वापर केला जातो. यानंतर इथे आपण घेतलेला आहे अळीव. अळीवमध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह, calcium, व्हिटॅमिन के, अळीवमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आहे. रक्तशुद्धीकरणासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो. अंगावर जर दूध येत नसेल त्यासाठी अळीवची खीरसुद्धा दिली जाते. तर अशा प्रकारे अगदी मिनिटभर आपल्याला हे अळीव फक्त परतून घ्यायचं आहे, खूप भाजायचं नाही. गॅसची फ्लेम आहे ते कमीच ठेवायची आहे. तर इथे अळीव आपले परतून झालेले आहेत. त्यानंतर इथे आपण घेतलेला आहे बत्तीसा पावडर. तर बत्तीसा पावडर इथे आपण पन्नास ग्राम घेतलेला आहे. बत्तीसा पावडरसुद्धा अगदी कमी आचेवर परतून घ्यायचा. बत्तीसा पावडर परतून झाला की त्यामध्येच आपल्याला घालायचा आहे कमरकस. कमरकसमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात आयरन आहे. युरिन इन्फेक्शन होतं बाळंतपणामध्ये तर ते कमी होण्यासाठी मदत करते. गर्भाशयाच्या गाठी होऊ नये त्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो. दूध वाढवण्यासाठी कमरकसचा उपयोग होतो. कमरेचा त्रास होतो बाळंतपणानंतर ते सुद्धा कमी करायला हे मदत करते. तर असे बरेच उपयोग आहेत आपण आज जे यामध्ये आयुर्वेदिक पदार्थ साहित्य जे घातलेलं आहे त्याचं. तर इथे आपली ही पावडर परतून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आपल्याला दोन ते तीन चमचे तूप. तुपामध्ये फक्त याला मिक्स करून घ्यायचं. तुपात मिक्स केल्यानंतर याचा थोडा रंग चेंज होतो. तर इथे तुम्ही बघू शकाल आपण अर्धा ते एक मिनटं व्यवस्थित याला मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आता हा जो बत्तीसा पावडर आहे आपण एका परत प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला परत तूप घालायचं आहे. तर इथे मी एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपण जो डिंक घेतलेला होता तो डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना एकच लक्षात ठेवायचं की तूप जे आहे ते व्यवस्थित गरम असलं पाहिजे. गरम गरम तुपामध्ये व्यवस्थित डिंक तळला जातो.
आणि बरेच जण काय करतात की डिंकाची पावडर तयार करून मग ती तुपामध्ये तळतात, पण त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये तूप वापरलं जातं. शक्यतोवर डिंक असाच तळून घ्यायचा जसा आहे तसाच. यामध्ये तुपाचं प्रमाण कमी लागेल, कारण काय होतं की सिझेरियन जेव्हा होतं तेव्हा तूप अवॉइड करतात खायला. तर कमी तुपामध्ये आपल्याला जर हे लाडू तयार करायचे असतील तर याच पद्धतीने तुम्ही डिंक तळून घ्या. तर अशा प्रकारे मी जो सर्व डिंक होता तो तळून घेतलेला आहे. त्यानंतर परत गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे. त्यामध्ये घालायचं आहे एक टेबलस्पून तूप. तूप गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे dry fruits. आता पौष्टिक लाडू म्हटलं तर dry fruits येणारच. तर बदाम सगळ्यात आधी परतून घ्यायचं. बदाम थोडे परतत आले की त्यानंतर यामध्ये घालायचं आपल्याला काजू. आज आपण बरोबर एक किलो लाडू तयार करतो आहोत. एक किलोच्या लाडूसाठी याचं जे प्रमाण काय काय आहे ते सगळं मी व्यवस्थित दिलेलं आहे. तर बदाम आणि काजू व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये घालायचं आहे पिस्ता आणि सगळ्यात शेवटी घालायचं आहे अक्रोड. अक्रोड, बदाम, पिस्ता, काजू व्यवस्थित परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम आहे ती अगदी कमी ठेवायची. मंद आचेवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्याचं जे न्यूट्रिशन आहे ते कमी नाही झालं पाहिजे, पण व्यवस्थित ते परतले गेले पाहिजे. तर अशा प्रकारे मी चार ते पाच मिनटं व्यवस्थित मंद आचेवर हे सगळे dry fruits परतून घेतलं आहे. dry fruits परतून झालेले आहेत. आपण याला आता एका डिशमध्ये काढून घेऊ. थोडं कोमट करून घ्यायचं आहे हे सगळे dry fruits. त्यानंतर परत मी गॅसवर कढई ठेवली. कढईला थोडं तूप लागलेलंच आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चारोळी. यानंतर घालायचं आहे आपल्याला यामध्ये मगजबिया. मगजबी आणि चारोळीसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची मंद आचेवर. मगजबीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे. तर इथे आपलं मगजबी आणि चारोळी व्यवस्थित परतून झालेली आहे. अर्धा मिनटं फक्त मी परतून घेतलं आहे, कारण कढई गरमच होती. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे सुकं किसलेलं खोबरं किस. इथे मी खोबऱ्याचा डोल आणलेला होता, वाळलेल्या खोबऱ्याचा, आणि त्याचं किस करून घेतलेलं आहे. खोबरं किस थोडं परतून झालं की त्यामध्ये घालायचं आपल्याला खसखस आणि आपण जे चारोळी, मगजबी परतून ठेवलेलं होतं तेही घालायचं. इथे मी थोडे पिस्त्याचे काप घातलेले आहेत, बदामाचे काप घातलेले आहे, काजूचे काप घातले आहे. खोबरं किस जे आहे ना ते आधीच व्यवस्थित परतून घ्यायचं, थोडा सोनेरी रंग येईस्तोवर. जर खोबरं किस आपण व्यवस्थित परतलं नाही तर काय होतं की मग खोबरं किसला वास लागतो आणि लाडू जास्त दिवस टिकत नाही. लाडू जास्त दिवस कमीत कमी हे दोन ते तीन महिने लाडू व्यवस्थित राहतात. जास्तीत जास्त दिवस लाडू टिकवून ठेवण्यासाठी खोबरं किस व्यवस्थित परतून घ्यायचं आणि हे जे सगळं मिश्रण आपण इथे घेतलेलं आहे ते सुद्धा मी अर्धा मिनिटभर परतून घेतलं. गॅसची फ्लेम अगदी कमी होती आणि सगळं मिश्रण व्यवस्थित परातीमध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर गॅसवर परत कढई ठेवली, कढई व्यवस्थित पुसून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये परत एक टीस्पून तूप घातलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये घालायचं आपल्याला अंजीर. तर अंजीरचे ना मी असे लांब लांब काप करून घेतले, कारण जेव्हा आपण अंजीरला मिक्सरमध्ये बारीक करू त्यावेळेस तो अंजीर व्यवस्थित बारीक होतो. त्यानंतर यामध्ये घालायचं आपल्याला किसमिस म्हणजे मनुका आणि इथे आपण घेतला आहे परत काळा मनुका. तर हे सगळं साहित्य व्यवस्थित मंद आचेवर परत याला गरम करून घ्यायचं आहे फक्त, म्हणजे अंजीर आणि जे मनुका आपण घेतलेल्या आहे त्या व्यवस्थित गरम झाल्या की मग गॅस बंद करायचा. अंजीर मनुका जर व्यवस्थित बारीक करायचं असेल तर शक्यतोवर तो गरम असतानाच मिक्सरला फिरवायचा. तर इथे आपलं सगळं साहित्य व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्यानंतर एक मिक्सरचं पॉट घ्यायचं आणि त्यामध्ये आपण जे लेंडी पिपळी घेतलेली होती, जायफळ आणि सुंठ घेतलेलं होतं, त्याची पावडर तयार करून घ्यायची आणि पावडर ही आपल्याला गाळून घ्यायची आहे. ही पावडर ही आपली गाळून झाली की त्यानंतर ही जी पावडर आहे आपल्याला जो बत्तीसा पावडर होता त्यामध्ये ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे मी ॲड केल्याच्यानंतर त्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपलं हे आयुर्वेदिक पावडर तयार झालेलं आहे. यानंतर आपल्याला स्टेप बाय स्टेप सगळे जे पदार्थ आपण घेतलेले आहेत ते आपल्याला बारीक करायचं. तर सगळ्यात आधी ना मिश्री बारीक करून घ्यायची. इथे मी साखर वापरत नाही, मिश्री वापरते आहे, कारण healthy ladoo तयार करायचे आहेत. मिश्रीऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता, पण मी ज्यांना लाडू हे बनवून दिले त्यांनी मला मिश्री सांग टाकायला सांगितलं म्हणून मी इथे मिश्री घातली. मिश्रीचीसुद्धा पावडर तयार करून घेतली. त्यानंतर इथे आपण घेतोय अळीव. अळीवसुद्धा एकदा फिरवून घ्यायचं, त्यामध्ये अळीवमध्येच घातलेलं आहे मी इथे गोळंबी आणि या दोघांचीसुद्धा आपल्याला बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल फाईन अशी पावडर तयार झालेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक मिक्सरचं मोठं पॉट घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण जे dry fruits परतून ठेवलेले होते सगळ्यात आधी dry fruits मिक्सरला फिरवून घ्यायचे. भरडसर अशी थोडी बारीक पावडर तयार करायची आहे. त्यानंतर आपण जो डिंक तळून ठेवलेला होता तो सुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायचा. त्यासाठी मिक्सरमध्ये मी हा डिंक टाकून घेतला आहे आणि आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं खोबरं किस आणि बाकी ड्रायफ्रूटचं, त्यातलं अर्धं मिश्रण मी यामध्ये घालते आहे आणि हे मिश्रणसुद्धा आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी जो डिंक आहे त्यासोबतच अर्धं मिश्रण घातलं आहे आणि एकदा मिक्सरला फिरवून घेतलं आणि हे मिश्रणसुद्धा आपण जे पावडर तयार केलेली होती त्यावर घालून घेऊ. त्यानंतर आपल्याला जे अंजीर आणि मनुका बारीक करून घ्यायचं आहे, त्यासाठी इथे मी काय केलं, एक ट्रिक वापरली की खारीकचं पावडर घ्यायचं एक वाटी, त्यामध्ये हे जे अंजीर आणि मनुका आहेत त्या टाकून घ्यायचा. म्हणजे यामुळे काय होतं की खारीक पावडरसोबत अंजीर आणि मनुका व्यवस्थित बारीक होतात. तर अशा प्रकारे आपण अंजीर, मनुका आणि खारीक पावडर मिक्सरला वाटून घेतलं आणि तुम्ही बघू शकाल अगदी एकसारखं याची पावडर तयार झालेली आहे. ही ट्रिक वापरल्यामुळे काय होतं की मिक्सरसुद्धा आपला खराब होत नाही, कारण अंजीर आणि मनुका जेव्हा आपण मिक्सरला वाटतो तेव्हा मिक्सरवर थोडा प्रेशर येतो आणि मिक्सर खराब होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे ही ट्रिक एकदा तुम्ही वापरून बघा. यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे मेथी पावडर. मेथी पावडर जर आपण यामध्ये डायरेक्ट घातली तर लाडू कडू वाटतात, त्यामुळे इथे मी काय केलं, तुपामध्ये मेथी पावडर भिजत ठेवलेली होती पाच ते सहा तास. जर वेळ असेल तर तुम्ही रात्रभरसुद्धा भिजवून ठेवू शकता, त्यामुळे मेथीचा जो कडवटपणा आहे तो कडवटपणा जाणवत नाही. तर इथे मी तीन ते चार चमचे पेस्ट घेतलेली आहे. आता इथे सगळं साहित्य आपलं घालून झालं आहे, व्यवस्थित वाटून झालेलं आहे बारीक. तर हे सगळं जे साहित्य आहे आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून जे सगळे dry fruits आहे, मनुका आणि अंजीर आपण यामध्ये जे घातलेलं आहे सगळं एकत्र झालं पाहिजे, जेणेकरून जे सगळे फ्लेवर आहेत ते लाडवांमध्ये येतील. त्यानंतर लाडवाची आणखी चव वाढवण्यासाठी इथे आपण घालतो आहे एक चमचा विलायची पावडर. विलायची पावडर घातल्याच्या नंतर परत एकदा हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तिथे सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचं आहे आता मिश्री पावडर. तर मिश्री पावडर किती घालायची, चवीप्रमाणे आपल्याला घालायची आहे, आपल्याला लाडू किती गोड करायचा आहे त्या प्रमाणामध्ये. जर उन्हाळ्यामध्ये तुम्ही करत असाल तर शक्यतोवर मिश्री पावडरचाच वापर करा.
गुळाचे लाडू प्रत्येकाला आवडतात असं नाही, पण गूळ वापरल्याने लाडवांना छान चव येते. पण उन्हाळा जर उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही लाडू बनवत असाल तर शक्यतोवर मिश्री पावडर वापरा आणि हिवाळ्यात जर बनवत असाल तर गुळाचा वापर करा. तर अशा प्रकारे इथे आपलं सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता इथे आपलं हे जे मिश्रण आहे हे थोडं कोरडं असतं, कारण की आपण यामध्ये मिश्री घातलेली आहे. जर या ठिकाणी गूळ घातलेला असता तर मिश्रण कोरडं नसतं. तर आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये हे जे मिश्रण आहे घालायचं आणि पल्स मोडला फक्त एकदा फिरवून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकाल व्यवस्थित जे सगळं साहित्य आहे एक तर एकत्र पण होतं आणि लाडू बांधायलासुद्धा सोयीस्कर होतं. तर इथे मी सगळं मिश्रण परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर आपण खोबरं किस आणि ड्रायफ्रूटची जी मिश्रण आपण ठेवलेलं होतं ते मिश्रण यामध्ये घालायचं. यामुळे लाडवांमध्ये छान क्रंचीपणा येतो, म्हणजे हे जे dry fruits असतात कट केलेले ते खाताना छान लागतात. म्हणून इथे आपण अर्धं मिश्रण ठेवलेलं होतं. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये जी आपण आयुर्वेदिक पावडर तयार करून ठेवलेली होती ती पावडर घालायची आहे. तर इथे मी अळीव आणि गोळंबीची पावडर घातली. त्यानंतर आयुर्वेदिक जी पावडर आपण तयार केलेली होती ती घातली. आता हे जे पावडरचं प्रमाण आहे ना, बारीक केल्यावर थोडं जास्त होतं, तर चवीप्रमाणे तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता, पण मी अर्ध्यापेक्षा जास्त पावडर यामध्ये वापरलेला आहे एक किलोच्या लाडवासाठी. ही आयुर्वेदिक पावडर असल्यामुळे थोडी याची चव वेगळी राहणारच. यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला इथे परत थोडं तूप घालायचं आहे लाडूला बाइंडिंग येण्यासाठी. आता ते जे तुपाचं प्रमाण आहे ना, समजा नॉर्मल डिलिव्हरी असेल तर आपण तुपाचं प्रमाण वाढवू शकतो, पण सिझेरियनमध्ये तूप द्यायला अवॉइड करतात, म्हणून अगदी बाइंडिंग येण्यासाठीच तूप घाला. तर तूप घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि इथे तुम्ही बघू शकाल अगदी सहज असे हे लाडू वळल्या जातात, अजिबातही जास्त वेळ लागत नाही हे लाडू वळण्यासाठी. तर अशा प्रकारे आता मी जे सगळे लाडू आहेत ते वळून घेणार आहे. आणि आज आपण अगदी पाहिलं की बाळंतिणीसाठी आयुर्वेदिक लाडू, शक्तिवर्धक लाडू कसे तयार करायचे. सगळ्यात पौष्टिक लाडू आहेत हे. हे लाडू बाळंतपण झाल्यावर खायचे असतात. रोज सकाळी एक लाडू आणि एक ग्लास दूध असा आहार सकाळी घ्यायला पाहिजे. आणि हे लाडू शक्यतोवर अंशापोटी खायचे, म्हणजे काही आपण खाल्लेलं नसेल सकाळी त्यावेळेस हे लाडू खायचे तर अगदी शरीराला लागतात. तर अशा प्रकारे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि आयुर्वेदिक औषध वापरून आपण हे लाडू तयार केलेले आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, जर तुम्हाला यातली थोडी जरी जी माहिती आहे ती पटलेली असेल किंवा जे आपण काही यामध्ये ट्रिक्स सांगितल्या त्या जर तुम्हाला आवडल्या असेल तर प्लीज प्लीज हा जो व्हिडिओ आहे प्रत्येक आईपर्यंत, प्रत्येक मुलींपर्यंत हा शेअर करा, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये जे होणारे आजार आहेत ते आजार होणार नाही. कारण या बदलत्या काळामध्ये जर मुलांना स्ट्रॉंग ठेवायचं असेल तर सगळ्यात आधी आईला स्ट्रॉंग होणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण आई स्ट्रॉंग असेल तर ती पूर्ण घराला बरोबर व्यवस्थित स्ट्रॉंग ठेवते.
आणि मुलांनासुद्धा तसेच पौष्टिक पदार्थ खाऊ घालते. तर अशा प्रकारे आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज कमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. चला तर भेटू पुन्हा एका अशा छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. Thanks for watching. Take care. माझ्याकडून मदर्स डेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.